देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये फुलाबाई दारात येते आणि मोठ्याने ओरडते, रंजे, आपली श्यामल आपल्याला सोडून गेली. रंजी म्हणते, कुठं गेली? अहो सुद्या गेलाय तिला स्टँडवर आणायला. पण फुलाबाई खूप रडत असते. आता रंजी लालीकडे बघते, लाली पण रडत असते. फुलाबाई म्हणते, काय झालं माझ्या श्यामीला? लाली म्हणते, जंगलामध्ये श्यामलताईची बॉडी सापडली. रंजी म्हणते, बॉडी? ए लाले, काय बोलतीये? तर काय घडलेलं असतं ते आपण बघूया. श्यामलला असं बघून देवीसिंगला घामच फुटतो. तो म्हणतो, कोणी यायच्या पहिले मी इथून पळ काढतो, मी काहीच नाही केलेलं. तो आता निघून जातो आणि लाली झाडामागून हळूच येते आणि तिला आठवतं श्यामल लपलेली असते, पण तिच्यापुढे एक झाडाचं लाकूड असतं. आता मागून लाली येते आणि श्यामलचं डोकं पकडून तिला जोरात त्याच्यावर आदळते आणि ते लाकूड श्यामलच्या गळ्यात घुसतं. आता थोड्या वेळात ती पण तिथून निघून जाते. देवीसिंग येतो आणि साकेतची बॉडी सापडत असतो आणि म्हणतो, इथंच पडली होती, कुठे गेली? तो नक्की मेला होता ना, उठून पळाला की काय? वर बघत म्हणतो, नाही नाही, एवढ्या वरून पडल्यानंतर कोणी पण मरणार. असं तर नाही झालं ना याला कोणी पडलेलं बघितलं आणि हॉस्पिटलला घेऊन गेले? त्याचं आता लक्ष जातं, कोणीतरी फरफटत घेऊन गेलेलं असतं. तो आता त्याच दिशेने जातो, पण तरी पण काही थांग पत्ता लागत नाही. आता देवीसिंग दुकानावर पळतो. दुकानात गेल्यानंतर तो एवढा घाबरलेला असतो की घटाघट पाणी पितो. ऋत्विक आईची वाट बघत असतो आणि म्हणतो, मी जाऊ का स्टँडवर आणायला, जाऊ का मी? काय ना, जेव्हापासून मम्मी गेली तेव्हापासून मला सकाळी कुणी बी आंघोळ घालत नाही, कुणी बी माझ्या डोक्याला तेल लावत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी शाळेत चालल्यानंतर मम्मी मला 5,000 रुपये द्यायची, ती माझे लई लाड करायची. आता ऋत्विक एक एक आठवण काढत असतो आणि सगळे कौतुकाने हसत असतात. रंजी म्हणते, काय गं बाई श्यामी, हुबलं कुठली, कुठे गेली काय माहिती. आता मम्मीला भेटायचं म्हणून ऋत्विक हट्टच करायला लागतो. तेवढ्यात लाली येते. फुलाबाई म्हणते, लाले बरं झाली आली, हा बघ ऋत्विक याने नुसता धोसरा काढलाय. लाली म्हणते, ऋत्विक ये इकडं. जवळ घेत म्हणते, इला मम्मी. ते आता जाते आणि दारातून मागे बघते आणि म्हणते, ती श्यामी मूर्खच होती, आली असती आणि सगळ्या गावाला ओरडून ओरडून सांगितलं असतं माझ्या नवऱ्याला मी बरं असं अडकून देईल, जिथं पोचायची ना तिथं बरोबर पोचलीये. तिचं असं बघणं फुलाबाईला खटकतं आणि ती म्हणते, लाले. लाली दचकून म्हणते, आ? फुलाबाई म्हणते, एवढं काय झालं दचकायला? आजी म्हणते, हा असं कोणी दचकलं ना त्याच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी चोर असतोय. बघा ही काय कारनामे करून आली. तेवढ्याच सदा येतो. रंजी म्हणते, सध्या अरे अजून ती श्यामी नाही आली. सदा म्हणतो, थांब फोन लावतो. रणजी म्हणते, तुला बायकोची अजिबात काळजी नाही. तो गोपाळ बघ बायकोच्या सारखं मागे पुढं करत असतो. सदा आता फोन लावायला घेतो. आप्पा म्हणतात, अरे सकाळपासून फोन लावतोय, ती उचलतच नाही आहे. तुला तर काय काळजी नाही, तुला नुसतं ते पोलीस स्टेशन. आता सदा फोन लावतो पण फोन फक्त वाजत असतो. तो म्हणतो, थांबा मी श्यामीला बघून येतो. आजी म्हणते, अरे मला माहिती आहे ना, हिनेच काहीतरी केलं असणार. लालीकडे हात दाखवत म्हणते, हिचंच कारस्थान आहे. आता तर सदा पण बघायला लागतो. जंगलातून एक जण जात असतो, तेवढ्यात फोन असतो. तो म्हणतो, अरे इथं कुणाचा फोन वाजतोय? तो आता शोधत जातो आणि म्हणतो, ओ बाई तिथं काय उभं राहिलात, तुमचा फोन असतोय. पण काही बोलत नाही. हे बघून तो जवळ जातो आणि मोठ्याने किंचाळतो आणि म्हणतो, श्यामल वहिनी, आणि पळतच सुटतो. इकडे सदा स्कूटीवरून सगळ्या गावात फिरत असतो आणि सगळ्यांना विचारतो, श्यामल दिसली का, श्यामल भेटली का? तेवढ्यात तोच माणूस पळत येतो आणि म्हणतो, सदा अरे श्यामल वहिनी. तो म्हणतो, काय झालं, पटकन बोल ना. तो म्हणतो, अरे त्या जंगलात. आता मात्र सगळेच पळत सुटतात. श्यामलला अशा अवस्थेत बघून सदाच्या पायाखालची जमीनच सरकते. तो अगदी स्तब्ध होतो. लकी पळत येतो आणि म्हणतो, गोपाळ. गोपाळ म्हणतो, अरे एवढं काय झालं, एवढा का घाबरलास? तो म्हणतो, श्यामल वहिनी. तो म्हणतो, ए असं काही विपरीत सांगू नकोस. लकी म्हणतो, जंगलामध्ये श्यामल वहिनीची बॉडी. आता गोपाळ पळतच सुटतो. आप्पा आणि फुलाबाई जातात. आप्पा सदाला सावरायला लागतो आणि फुलाबाई मोठ्याने किंचाळते, श्यामल. खाली बसत आणि रडत म्हणते, माझ्या श्यामलला काय झालं बघा ना. आता लाली पण मोठ्याने रडायला लागते. तेवढ्यात गोपाळ पळत येतो. लाली त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडायला लागते आणि म्हणते, अहो आपल्या श्यामलताईला काय झालं, त्यांना उठवा ना, उठवा ना त्यांना. तेवढ्यात जामकर आणि पोलीस टीम येते. जामकर आता जवळ जातात आणि म्हणतात, खून, खून झालाय. खाली बघत म्हणतात, ज्याने कुणी खून केला त्याच्या पायाचे ठसे आहेत, म्हणजे आरोपी नक्कीच सापडणार. हवालदारला म्हणतात, इथे जेवढे माणसे त्यांच्या पायाचे ठसे घ्या. आता लाली स्वतःच्या पायाकडे बघायला लागते. गोपाळ आठवतं. तो श्यामलला बघण्यासाठी अगदी पुढे गेलेला असतो. तो मनात म्हणतो, माझ्या पण पायाचे ठसे आहेत. आता लालीला पण आठवतं आणि ती पण जाम हादरते. जामकर म्हणतात, ॲम्ब्युलन्स बोलवा. ते आता बोलत असतात तेवढ्यात हवालदार म्हणतो, साहेब ॲम्ब्युलन्स आली आहे. आता स्ट्रेचर घेतात आणि श्यामलला त्यावर टाकतात. इकडे ऋत्विक आता ओट्यावरच बसतो आणि म्हणतो, या अवसात्या मी बघ आमच्या मम्मीसाठी चित्र काढलंय. ती म्हणते, अरे वा. तो म्हणतो, हे बघ मी, पप्पा आणि मम्मी. आता कौतुकाने आजी पण मान हलवते. तेवढ्यात एक मुलगा पळत येतो. ऋत्विक म्हणतो, अये एवढं काय झालं घाबरायला, कुत्रं बित्र मागं लागले काय, हाणू का त्याला दगड, हाणू? तो म्हणतो, अरे नाही, तुझ्या मम्मीला घेऊन चाललेत. आता आजी घाबरते. ऋत्विक म्हणतो, माझ्या मम्मीला कुठे घेऊन चाललेत? तो आता चड्डी पकडतो आणि पळतच सुटतो. त्याच्या मागे हौसाही पळायला लागते. पुढे जामकरची गाडी असते आणि मागे ॲम्ब्युलन्स, त्यामध्ये सदा बसलेला असतो. आता ऋतिक मोठ्याने ओरडत असतो, मम्मी, माझ्या मम्मीला कुठे घेऊन चाललात? जामकर गाडीच्या आरशातून बघत म्हणतात, गाडी थांबवा आणि खाली उतरतात. तेव्हा सदाही खाली उतरतो आणि म्हणतो, ऋत्विक. ऋत्विक म्हणतो, पप्पा, तुम्ही मम्मीला कुठे घेऊन चाललात? मला पण यायचं. आता सदा कसाबसा स्वतःला सावरतो आणि म्हणतो, अरे मम्मीच्या पायाला लागलंय, त्या दवाखान्यात घेऊन चाललो, मी लगेच येतो. आ हौसा, याला घरी घेऊन जा. हौसा म्हणते, चल ऋत्विक, तुम्ही लवकर या. आता मात्र सदाला खूप रडायला येतं. जामकर त्याला सावरतात आणि ॲम्ब्युलन्समध्ये बसवतात आणि स्वतः पाठमोऱ्या ऋत्विकला बघत असतात. त्यांना त्याच्याकडे बघून खूप पोटात तुटतं. आता दोन्ही पण गाड्या वाजत निघून जातात. देवीसिंग पुन्हा त्या ठिकाणी जातो आणि तिथे खूप साऱ्या काड्या टाकतो आणि पिटून देतो आणि म्हणतो, जामकर, आता तुला इथे कधीही पुरावा सापडणार नाही. आणि साकेतची बॉडी शोधायला पुन्हा तिथे जातो, पण तिथे त्याला काहीच मिळत नाही. फुलाबाई घरी येते आणि रंजीच्या नावाने मोठा टाव फोडते. रंजी म्हणते, फुलाताई, अहो तुम्हाला काय झालं रडायला? ती म्हणते, आपली श्यामल. रंजी म्हणते, अहो सदा गेला स्टँडवर आणायला, येईल इतक्यात. फुलाबाई म्हणते, रंजे, आता आपली श्यामल कधीही येणार नाही. आता मात्र आजी जाम हादरते. रंजी लालीकडे बघते आणि आता तिला जाणीव होते की श्यामीला नक्कीच काहीतरी झालं. ती आता विचारते, काय झालं माझ्या श्यामीला, काय झालं? फुलाबाई म्हणते, श्यामीची बॉडी जंगलात सापडली आहे. आता रंजी मोठ्याने किंचाळते, श्यामे, माझी श्यामी. गोपाळ विचार करतो, आतापर्यंत असं कधीच झालं नव्हतं. याचा अर्थ माझ्या प्लॅनबद्दल कोणाला तरी माहिती आहे, पण कोण असेल तो ज्याला माझ्याबद्दल सगळंच माहिती आहे? आता मात्र लालीमुळे तो सैरभैर होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.